नमस्कार शेतकरी बंधूंनो, सेंद्रिय शेतीमधली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगते. इथे परसबागेमध्ये आज पुन्हा अनुभव आलेला आहे की जे काही गवत आहे ते इतक्या छान आणि म्हणजे वरती मुळे आलेले आहेत गवताच्या, त्याच्यामुळे लवकर निघते, म्हणजे 5च मिनटात. ही एक लाईन आहे ना पूर्ण, ती मी पावसाळ्यात त्याच्यातलं गवत काढत होते. सो तुम्हाला जी ही मधली लाईन दिसते ना, ह्याच्यामध्ये जे गवत येतं त्याला काही महिन्यांपूर्वी 1 तास काढायला वेळ लागत होता, तोच आता 10 मिनिटावरती आलेला आहे. ही एक सेंद्रिय शेतीतली महत्त्वाची गोष्ट आहे. ते कशामुळे होतं की आपली जी जमीन आहे ती भुसभुशीत होते, गांडुळं त्याच्यात राहतात, त्याच्यामुळे ज्या गवताच्या मुळे आहेत त्या वरती येतात आणि ते गवत काढायला सोपं पडतं. आता मी ह्याचं इथे पण गवत ठेवलेलं आहे, किती होतं गवत हे मी तुम्हाला दाखवते आणि आता कसं आहे आणि त्या गवताचं नंतर काय करायचं हेही मी तुम्हाला दाखवते. सो तुम्ही हे बघू शकता, टोमॅटोची झाडं आहेत, बांधलेली नाही आहेत, कारण याच्यात गवत खूप वाढलं होतं. म्हणजे इथे तुम्ही बघू शकता, हे जेवढं गवत आहे तेवढंच इथे गवत होतं आणि 5 मिनिटात फक्त काढून झालेलं आहे. आणि ज्या काही मुळ्या असतात त्या इतक्या हलक्या झालेल्या आहेत की त्या सहज वरती येत आहेत. इथे तुम्ही बघू शकता, म्हणजे हे जे गवत असतं ना ह्याच्या पण मुळ्या हलक्या झालेल्या आहेत, त्याच्यामुळे जरी हाताने उपटलं तरी ते लवकर निघून जात आहे. आता इथे तुम्ही बघू शकता ह्याच्यामुळे. सो हा एक फायदा झालेला आहे.